Hallo मुलांनो, आज आपण उदाहरण संग्रह 32 पाहणार आहोत. यात आपल्याला विभाजक दिलेल्या संख्येचे विभाजक लिहायचे आहेत. हे विभाजक लिहिण्यासाठी मी तुम्हाला 3 ट्रिक्स सांगणार आहे. त्या जर ट्रिक्स तुम्हाला माहीत झाल्या तर विभाजक लिहिण्यात तुम्हाला कसलीही अडचण राहणार नाही. तर मुलांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर या अगोदरची उदाहरण संग्रह पाहिली नसतील तर ते तुम्ही नक्की पहा आणि पुढची उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर खालील संख्यांचे विभाजक लिहा. खालील संख्यांचे विभाजक लिहा. तर 8चे विभाजक लिहायचे आहेत, म्हणजे 8ला पूर्ण भाग कोणत्या संख्येनं जाणार आहे, म्हणजे आपण 8ला भागलं कोणत्याही संख्येने तर बाकी 0 यायला पाहिजे, म्हणजे आपलं ते 8चं विभाजक आहे. तर 1ने 1च्या पाड्यात 8 येईल, हो येतं, मग 1 हा 8चा विभाजक आहे. 2 ही 8चा विभाजक आहे. बेचोक 8, 4, 4 ही 8चा विभाजक आहे. आता 5, 5 दुने 8, डायरेक्ट 5 दुने 10, तर डायरेक्ट 10 येत आहे. तर 5 ही संख्या 8ची विभाजक नाही आणि 8 1 8, 8 ही 8ची विभाजक आहे. तर आपण पाहूया, 8ला 1ने भागलं तर 8चा भाग जाईल आणि 8 येईल, 0 येईल. 8ला 2ने भागलं तर बेचोक 8 आणि 0 येईल. 8ला 4ने भागलं, 4 दुने 8, 0. 8ला 8ने भागलं तर 1चा भाग जाईल, 8 1 8, 0. तर पहा सगळ्याची बाकी 0 आली आहे. तर आणि दुसऱ्या कोणत्याही संख्येनं आता 8ला भाग जाणार नाही, तर 1 2 4 8 हे 8चे विभाजक आहेत. तर मुलांनो, अशा म्हणजे ज्या तुम्हाला समसंख्या विषमसंख्या तर माहीत असतील. समसंख्या म्हणजे एकपेक्षा अनेक संख्याने त्याला भाग जातो. तर 8च्या अगोदर जेवढ्या समसंख्या आहेत, म्हणजे एक सोडून एकने तर प्रत्येक संख्येला भाग जातच असतो. तर 2 4 8 म्हणजे 2 3 4 8 अशा समसंख्येने समसंख्येला भाग जातो. आता पहा इथं ही विषम संख्या आहे, तर विषम संख्यांना फक्त 1 आणि 5नेच भाग, म्हणजे ज्या 5नेच म्हणजे 1ने आणि 5नेच भाग जातो. आता दुसऱ्या कोणत्याही संख्येने 5ला भाग जात नाही, तर 1 आणि 5 हे 5चे विभाजक आहेत. 14 ही समसंख्या आहे आणि 14ला 1ने भाग जातो. 2च्या पाड्यात 14 आहे, 3च्या आहे का, तर 3च्या नाही, कारण 3 विषम संख्या आहे आणि 3ने 14ला भाग जाणार नाही. 4 4 चारच्याही पाड्यात 14 नाही, 5च्याही नाही, 7च्या आहे आणि 14 हे 14चे विभाजक आहेत. पहा 10 कोणत्या कोणत्या पाड्यात आहे? 10 1च्या पाड्यात आहे, 2च्या पाड्यात आहे, 3च्या नाही, 4च्या नाही, 5च्या आहे आणि 10च्या आहे. 6 6 दुने 12, लगेच 12 येतं, तर 6च्या पाड्यात 10 नाही, तर 1 ही विषम संख्या आहे, 1 आणि 7नेच याला भाग जातो. सॉरी, 7 ही विषम संख्या आहे आणि 1 आणि 7ने याला भाग जातो. 22 1ने भाग जातो, 2ने जातो, 3ने जात नाही, 4नेही जात नाही आणि 11ने जातो आणि 22ने. तर या चार संख्या 22च्या विभाजक आहेत. 25ला भाग 1 न जातो, 5 न जातो आणि 25ने जातो. 32ला भाग 1ने जातो, 2ने जातो, 2ने जातो, 4ने जातो, 8ने जातो आणि 16ने जातो. तर 1च्या, 2च्या, 4च्या, 8च्या, 16च्या पाड्यात 32 येतं आणि 32 प्रत्येक संख्याला त्या संख्येने, प्रत्येक संख्या ही स्वतःची विभाजक असते. तर इथे 1ने जातो, 3ने जातो, 11ने जातो आणि 33ने जातो. तर आपला उदाहरण संग्रह 32 हा एवढा सोपा उदाहरण संग्रह होता, तो आपण आज सोडवलेला आहे. पुढची उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.